गाईस, मी आहे तुमचा yeda abhi, आलो आहे सांगलीमध्ये मामाच्या घरी आणि माझ्यासोबत आहे
Two hours later.
अमितदा. भाऊ भाऊ भाऊ, तुम्हाला एक चांगला व्ह्यू दाखवतो. आता चाललो आहे आम्ही पवायला, कृष्णा नदीला आलोय. फेमस आपल्या सांगलीचं काय विषय काय विषय नाहीये
सांग, काही विषय नाही आहे. सांगलीचं देव जातं आपलं नदी
नदी. हे बघा, हे बघा, मस्त व्ह्यू. काय विषय.
आणि खूप लोक तिकडे येऊन जातात.
हा,
सांगलीची असं असतं की नदी म्हणजे पवित्र आहे असं लोकसंख्या सगळी सांगतात.
पवित्र आहे, पवित्र आहे. हा बर,
आणि मजा जी खूप येते आणि जे जे enjoy आहे ते फक्त सांगलीमध्येच असतो, कुठेच नाही.
बाकी कुठंच नाही. बरं, आपल्याला काय करायचं माहिती आहे काय? आपल्याला ही एक नदी आपली एक्सप्लोर करायची आहे, बरोबर?
हो हो हो.
तो आपला फुल एक करायचा आहे तिकडचा.
आणि मशानभूमी पण दाखव ना.
मशानभूमी, हा मशानभूमी पण इकडं आहे, काय विषय नाही.
हा,
सनसेट, सनसेट काय शेवट, सनसेट शेवट काय विषय, सनसेट शेवट.
त्यांचं शेवट. आणि हे आपले पवित्र,
पवित्र, ही आपली पवित्र नदी,
हे पवित्र नदी मस्तपैकी enjoy,
मस्तपैकी enjoy. कुठनं उड्या माझ्या प- माणसं पवायला बघा,
फुल्ल गर्दी.
फुल्ल गर्दी. काय नादा पुढं सगळं भात, काय
हा, नाथबुडा सगळं सगळ्यात भारी.
नादा पुढं सगळं भात. हे काय चालू आहे इथं?
हा, ते पण दाखव ना.
काय विषय, काय चालू आहे,
नदीवर म्हणजे काय धमभूमी काय म्हणतात त्याला, अं, धमभूमी इथे दाखव, एवढी दाखव, परडी परडी.
काय बोलतात? हा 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 परडी, ओके परडी. हा हा कर ना, चालू आहे, कर की, सांगतो थांब नंतर.
काय नाव आहे चॅनलचं?
आणि आमची जुली, ही ही जुली
अरे हे सकाळपासून पवले बाई. जुली, सांगलीची जुली.
sangli, सांगलीची जुली, हे आपल्या सांगलीचं फुल,
अरे वांगदेव राहिलं की, वांगदेव आमचे जुने चाहते गुन्हेगार हे आपले.
हे आपले वांगदेव, हे दाखव. हा, हे आमचे
हा झूम करू काय?
नदीवरचे पवित्र वांगदेव दादा कोरणे.
वांगदेव दादा कुरणे. काय दोन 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 शब्द काय तर बोला, काय तर काय तर बोला, काय बोला, काय काय तर बोला, चांगलं बोला काय तर.
काय बोला सांगा, म्हणजे तुमची इच्छा काय काय ह्यावर काय बोला ना. अरे लाईव्ह चालू, ए लाईव्ह चालू आहे
काय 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 नो कमेंट्स, नो कमेंट्स. लय झाला.
माहितच की. आणि आमचे वांगदेव दादा दात घासताना त्याने काय बोलले, ए मी आता काय बोलू शकत नाही, मी दोन मिनिटानंतर बोलू शकतो.
हा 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 ओके चला.